नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला मस्त असे खमंग पालकचे पराठे तयार करायचे. पालकचे पराठे तुम्ही टिफिनला देऊ शकता, मुलांच्या शाळेच्या टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता. घरातल्या साहित्यातून अगदी झटपट तयार होतात, करायला अगदी सोपे आहेत. पालकचे पराठे तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ते कसे तयार करायचे हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेचच तुम्हाला बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
आता आपल्याला नाश्त्यासाठी मस्त असे पालकचे पराठे तयार करायचे. तर आधी आपण साहित्य काय काय घेतलंय ते बघूया. इथे एक वाटी भरून पालकची भाजी घेतली. पालकची भाजी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली. एक मध्यम आकाराची वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलंय. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. 2 चमचे बेसनचं पीठ, 1 चमचा दही, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा मिरचीची पेस्ट, पाव चमचा ओवा घेतलाय, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घेतले. आता आपण पहिल्यांदा काय करायचंय ते बघूया. आता पहिल्यांदा आपल्याला पालकची भाजी तेलावरती हलकीशी परतवून मऊ करून घ्यायची. तर मी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. आपण 1 चमचाभर पॅनमध्ये तेल घालूया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचंय. आता तेल गरम झालेलं आहे. आपण पालकची भाजी पॅनमध्ये घालूया. पालकची भाजी चांगली हलवून परतवून घ्यायची. छान मऊ होईपर्यंत आपल्याला 2-3 मिनिटं चांगली परतवून घ्यायची. आता पालकच्या भाजीला छान चव येण्याकरता आणि थोडंसं पाणी सुटण्याकरता आपण चिमटभर मीठ घालूया आणि सगळी चांगली पालकची भाजी एकदा हलवून घेऊया. तुम्ही पालकची भाजी शिजवून पेस्ट करून सुद्धा पराठे करण्याकरता वापरू शकता, पण ह्या पद्धतीने जर पालकची भाजी अशी परतवून घातली ना तर पराठे अगदी चवीला छान होतात. पालकमधलं सगळं पाणी आटेपर्यंत 3-4 मिनिटं चांगली पालकची भाजी परतवून घ्यायची, म्हणजे छान मऊ होते. हे बघा, 3-4 मिनिटं चांगली भाजी मी पाणी आटेपर्यंत हलवून घेतली आणि मऊ झाली छान भाजी. आता गॅस बंद करूया. आता आपण पालकच्या पराठ्यांकरता पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ घेऊया आधी परातीमध्ये.
थोडंसं पराठ्यांना लावण्याकरता बाजूला ठेवूया. आता 2 चमचे बेसनचं पीठ घालूया. बेसनच्या पिठाने पालकचे पराठे मस्त खुसखुशीत होतात आणि चवीलाही छान लागतात. त्याच्यातच आल्याची पेस्ट घालूया, आलं लसूण पेस्ट, हिरव्या मिरचीची केलेली पेस्ट ती पण घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त तिखट वापरू शकता किंवा लाल तिखट थोडंसं घालायचं असेल तरी पण घालू शकता. आता हळद आणि मीठ घालूया. हळदीने पराठ्यांना रंगही छान येतो. 1 चमचाभर दही घालूया. जर दही नसेल तर दुधावरची सायसुद्धा तुम्ही 1 चमचाभर घालू शकता. त्याच्याने पराठ्यांना चवही छान येते आणि पराठे छान मऊसूद असे होतात. आता चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. आता हातावरती ओवा आपण चोळून घालूया, म्हणजे पराठे पचायला सुद्धा हलके होतात आणि चवीलाही छान होतात. आता आपण परतवून घेतलेली पालकची भाजी घालूया. भाजी परतवल्यानंतर कमी होते. आता पिठामध्ये घातलेलं सगळं साहित्य आपण हाताने एकजीव करून घेऊया. आधी पिठामध्ये सगळं साहित्य एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालूया आणि चपातीला आपण पीठ मळतो तसंच हे पीठ आता मळून घेऊया. फार घट्टही नाही आणि फार सैलही मळायचं नाही. हे बघा, पराठ्याचं पीठ मी चांगलं असं मळून घेतलेलं आहे. चपातीला मळतो तसंच मळलेलं आहे. आता आपण थोडंसं तेल लावून घेऊया. आता आपण हे पीठ एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढूया आणि 5 मिनिटांकरता झाकून ठेवूया. आता 5 मिनिटं झालेले, आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, पालकच्या पराठ्याचं छान असं पीठ इथे मुरलेलं आहे. पालकच्या पराठ्याचं पीठ मळल्यानंतर फार वेळही मुरण्याकरता ठेवायचं नाही. त्याच्याने काय होतं, पालकच्या भाजीला पाणी सुटतं आणि मळलेलं पीठ सैल होतं. त्याच्याकरता 5 मिनिटांपेक्षा जास्त मुरण्याकरता ठेवायचं नाही. लगेच सुद्धा तुम्ही पीठ मळल्यानंतर पालकचे पराठे करू शकता. आता आपण पालकचे पराठे करायला घेऊया. आता पालकचे पराठे किती मोठे किंवा लहान करायचे त्या अंदाजाने आपण गोळे करून घेऊया. आता पालकच्या पराठ्याचे सगळे गोळे तयार करून घेतले. आता आपण एक एक गोळा घेऊन पिठामध्ये घोळवून घेऊया आणि पराठा लाटूया. आता मी पुरीसारखा पराठा लाटलेला आहे. आता आपण तेल लावूया.
आणि घडी करून घेऊया. ह्या घडीला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं. पुन्हा एकदा पिठामध्ये छान घोळवून घ्यायचं आणि पराठा आता लाटून घ्यायचा. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्रिकोणी, चौकोनी किंवा गोल पराठे लाटू शकता. हे बघा, एकसारखा छान असा गोल पराठा इथे मी लाटून घेतलेला आहे. कडेने सुद्धा छान असं पातळ लाटून घ्यायचं, जाडसर ठेवायचं नाही साईडनी. जर तुम्हाला पराठा अगदी मऊसूत पाहिजे असेल तर तुम्ही जाड असा लाटून घेऊ शकता किंवा अगदी खुसखुशीत असा पराठा पाहिजे असेल तर अगदी पातळ सुद्धा तुम्ही पराठा लाटू शकता. आता मी इथे छान असा गोल पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपण हा पालकचा पराठा भाजून घेऊया. पराठा भाजण्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आपण तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया. तव्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. आता आपण पराठा टाकूया. छान दोन्ही साईडने खरपूस असा आपल्याला पराठा मस्त भाजून घ्यायचा आहे. एक साईड आधी भाजू द्यायची. एक साईडने एक मिनिटभर पराठा चांगला भाजलेला आहे, आपण उलटवून घेऊया. दुसऱ्या साईडने सुद्धा छान मिनिटभर भाजू द्यायचा. आता मिनिटभर झालेला आहे, आपण पराठा उलटवून घेऊया. हे बघा, दुसऱ्या साईडने सुद्धा छान पराठा भाजलेला आहे. आता दोन्ही साईडने पराठा छान भाजलेला आहे, आपण तेल लावून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी तूप सुद्धा इथे लावू शकता पराठ्याला. दुसऱ्या साईडने सुद्धा तेल लावून घेऊया. पराठा छान असा दाबून दाबून भाजून घ्यायचा. हे बघा, दोन्ही पण साईडने उलटण्याने दाबून असा छान सगळीकडून पराठा भाजून घ्यायचा. हे बघा, सोनेरी रंगावरती मस्त पराठा भाजलेला आहे. काढून घेऊया आता. हे बघा, आता आपण दुसरा पराठा तव्यावरती भाजण्यासाठी घालूया. एक मिनिटभर झालेला आहे, आपण पराठा उलटवून घेऊया. दुसऱ्या साईडने सुद्धा पराठा छान भाजलेला आहे, आपण उलटवून घेऊया. हे बघा, दुसरा पराठा सुद्धा सगळ्या बाजूने छान असा खरपूस भाजून घेतलेला आहे. आता काढून घेऊया. हे बघा, नाश्त्यासाठी मस्त असे पालकचे पराठे आपले इथे सगळे करून झालेले आहेत खाण्यासाठी. किती मस्त झालेत बघा, अगदी छान झालेले आहेत आणि दिसायला सुद्धा अगदी मस्त दिसतायत.
पालकचे पराठे करताना आलं लसूण पेस्ट, मिरची पेस्ट, दही, कोथिंबीर, ओवा, बेसन पीठ असं सारं काय आपण घातलेलं आहे, त्याच्यामुळे पराठे अगदी मस्त चवीला झालेले आहेत. हे पराठे तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, लसूण खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. नुसते पराठे खायला सुद्धा अगदी मस्त लागतात. तर तुम्ही हे पराठे मुलांच्या शाळेच्या टिफिनला देऊ शकता, ऑफिसच्या टिफिनला सुद्धा असे पराठे तुम्ही बनवून देऊ शकता. करायला अगदी सोपे आहेत, कमी साहित्यामध्ये झटपट तयार होतात. हे पराठे लाटून घेताना मी थोडेसे जाडसर असे लाटून घेतलेले, त्याच्यामुळे अगदी मस्त मऊ लुसलुशीत हे पराठे झालेले आहेत. मी तुम्हाला एक पराठा तोडून दाखवते. तर तुम्ही सुद्धा नक्की असे पालकचे पराठे करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची पालकच्या पराठ्यांची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.